मराठीसह बॉलिवूड कलाविश्वात अभिनेता श्रेयस तळपदेने आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. परंतु गेल्या वर्षीच्या अखेरीस श्रेयसला वैयक्तिक आयुष्यात मोठ्या कठीण प्रसंगाचा सामना करावा लागला होता. त्याला चित्रपटाच्या शूटिंगवरून घरी परतल्यावर पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी हृदयविकाराचा झटका आला. यानंतर अभिनेत्यावर अंधेरीमधील एका रुग्णालयात अँजिओप्लास्टी करण्यात आली. आता श्रेयसची प्रकृती एकदम उत्तम असून तो आरोग्याची योग्य तो काळजी घेत आहे. परंतु नुकत्याच एका मुलाखतीत श्रेयसने हृदयविकाराचा झटका येण्याबाबत काही प्रश्न उपस्थित केले आहेत. मी धूम्रपान करत नाही, सारखं मद्यपान सुद्धा करत नाही. महिन्यातून एकदा किंवा लिमिटमध्ये मी ड्रिंक करतो. तंबाखू खात नाही. हृदयविकाराचा झटका आला तेव्हा माझं कोलेस्ट्रॉल निश्चितच थोडं जास्त होतं, पण आता माझे सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत. औषधं आणि योग्य उपचारांमुळे आता कोलेस्ट्रॉल लेवलवर आले. मला डायबिटीज, ब्लड प्रेशर असा कोणताही त्रास नाही आहे. त्यामुळे मला अचानक हार्ट अटॅक कसा येऊ शकतो, असा सवाल श्रेयसने नुकताच लहरेला दिलेल्या मुलाखतीत उपस्थित केला आहे. लसीकरणामुळे तुला हृदयविकाराचा झटका आला का, यावर श्रेयस म्हणाला, आरोग्याची एवढी काळजी घेऊन अटॅक आला, त्यामुळे मला वाटतं खरंच यामागे काहीतरी दुसरं कारण असू शकतं. मी या थेरीला निश्चित नाकारू शकत नाही. कोरोनाची लस घेतल्यानंतर मला तुलनेने जास्त थकवा जाणवू लागला आहे. कदाचित लसीकरण किंवा कोविडमुळे सुद्धा मला हा त्रास झाला असेल, आपण नाकारू शकत नाही. आता कोविड आजारामुळे की लसीकरणामुळे हे नेमकं कशामुळे झालं याची मला कल्पना नाही, पण नक्कीच हार्ट अटॅकचा या दोन्हीपैकी एका गोष्टीशी संबंध आहे. श्रेयस पुढे म्हणाला की आपण सगळ्यांनी संबंधित कंपनीवर विश्वास ठेवला. आपण आपल्या शरीरासाठी कोणती लस घेतली, त्यात काय होतं हे आपल्याला माहीत नाही. ही गोष्ट खूपच दुर्दैवी आहे. कोविडच्या आधी आपण अशा घटना ऐकल्या नव्हत्या, त्यामुळे व्हॅक्सिनमुळे आपल्या शरीरात नेमका काय बदल झाला हे जाणून घेण्यासाठी मी उत्सुक आहे. अटॅकचं कारण कोविड आहे की ही लस हे मी ठामपणे सांगू शकत नाही, कारण माझ्याकडे ठोस पुरावे नाहीत. दरम्यान हृदयविकाराचा झटका आला त्या दिवशी Shreyas welcome to the jungle या चित्रपटाचं शूटिंग करत होता. शूटिंग संपल्यावर त्याला अस्वस्थ वाटू लागलं आणि तो व्हॅनिटी व्हॅनकडे पोहोचला. त्याचा डावा हात भयंकर दुखत होता. त्याच अवस्थेत तो घरी गेला आणि त्याची पत्नी दीप्तीने प्रसंगावधान दाखवून त्याला थेट रुग्णालयात दाखल केलं होतं.